नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातले जे गुल गुलछडी उत्पादक शेतकरी आहेत, काही शेतकरी रेग्युलर देसी व्हरायटी लावतात, काही शेतकरी <clears throat> hybrid variety लावतात. प्रत्येक मार्केटला जी शेवंती, शेवंतीच्या व्हरायटी वेगवेगळ्या चालत असतात. पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये देसी व्हरायटीला मागणी चांगली, तर तुमचं मुंबई मार्केटमध्ये तुमचं बँगलोर गुलछडी म्हणतात, हायब्रिड वाण आहे, त्या वाणाला मुंबई मार्केट असेल, कल्याण मार्केट असेल, दिल्ली मार्केट असेल, मोठ्या मार्केटला हायब्रिड वाणाला मार्केटमध्ये मागणी चांगली आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, पहिली ज्यावेळेस गुलछडी शेती शेतकरी करायचा त्यावेळेस चॅलेंज खूप कमी होते, पण अलीकडच्या एक दोन वर्षामध्ये गुलछडीमध्ये चॅलेंज भरपूर व्हायला लागली. त्यामध्ये तुमचा फुटव्यांची संख्या मेंटेन करणे असेल, रोगकीड व्यवस्थापन असेल किंवा मिलीबग व्यवस्थापन असेल किंवा त्यामध्ये लालकोळी व्यवस्थापन असेल, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध काम ओपन प्रक्षेत्रावर शेतकरी ज्यावेळेस शेती करतो, तुमची शेती कोणती असू द्या, तुमची गुलछडी शेती असू द्या किंवा तुमची तरकारी शेती असू द्या, त्यावेळेस गुलछडीमध्ये मेजरली जो आता प्रॉब्लेम शेतकऱ्याला येतोय तो मेजरली प्रॉब्लेम म्हणजे तो फुटव्यांची संख्या मेंटेन करणं, काड्यांची संख्या मेंटेन करणं. शेतकऱ्यांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करायची का बा गुलछडीमध्ये जी फुटवे, ते फुटवे कसे काढले जातात किंवा फुटव्यासाठी कोणकोणत्या खतांचा वापर केला जातो, कोणकोणत्या त्याला संजीवकाचा वापर केला पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही हा प्लॉट पाहताय, हा गुलछडीचा प्लॉट आहे आणि खरं तर ही गुलछडीची जात ही बँगलोर जाते, त्याला हायब्रिड वाण आहे. बरेच शेतकरी देसी व्हरायटी लावतात, काही शेतकरी हायब्रिड वाण सुद्धा लावत असतात. बऱ्याच वेळा काय होतं की गुलछडीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना मेजरलीचे प्रॉब्लेम जाणवतात. म्हणजे पहिली काय होतं की गुलछडी शेती करणं खूप सोपं असायचं. बरेच शेतकरी आम्हाला दोन्ही सांगायचे की बाबा आम्ही गुलछडीसाठी फक्त शेणखताचा वापर करायचा आणि अगदी वर्षभर गुलछडी गुलछडीचं उत गुलछडी उत्पादन उत्पादन चांगलं निघायचं. पण अलीकडच्या जसं लॉकडाऊन संपलं दोन ते तीन वर्षामध्ये गुलछडीमध्ये मिलीबागचा प्रादुर्भाव असेल, फुटव्यांची संख्या मेंटेन करणं असेल, लालकोळीचा प्रादुर्भाव, म्हणजे जे रोग आहेत हे रोगांचं प्रमाण गुलछडीला वाढलं. त्याचा परिणाम असा आला की गुलछडीचं क्षेत्र आहे क्षेत्र सुद्धा घटलं आणि उत्पादन सुद्धा घटलं. पण बऱ्याच वेळा काय होतं, तुमचं व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो तगडं असेल, तुम्ही त्याला खत व्यवस्थापन वेळेवर केलं, तुम्ही त्याला फवारणी वेळेवर केलं, तर तुम्हाला उत्पादन हे उत्पादन चांगलं मिळणार आहे. शेतकऱ्यांनो, या शेतकऱ्याने गुलछडीमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला होता आणि सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यामुळे त्यांना फुटवे गुलछडीमध्ये चांगले भेटले. दुसरी गोष्ट, तुमचं साईज म्हणतो कळीची, कळीची साईज असेल, स्टेमची साईज असेल किंवा बाकीची जे पानांची रुंदी म्हणतोय, रुंदी चांगली भे भेटले. आपण त्यांची संवाद साधणार आहे की त्यांनी सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर कधी केला, त्यांना रिझल्ट किती दिवसांनी दिसले, किती दिवसातून ते सदाबहार फ्लावर स्पेशल किट या गुलछडीला वापरतात, आपण डायरेक्ट त्यांची संवाद साधणार आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. संभाजी शिवाजी चौधरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
मला सांगा, फुलांची शेती तुम्ही किती वर्षाल करताय?
फुलांची शेती मी चार पाच वर्ष झालं करतोय.
बर, त्याच्यामध्ये फुल फुलशेतीमध्ये तुम्ही कोणकोणती फुलपिकं घेताय?
फुल पिकामध्ये गुलाब, शेवंती, आस्टर, झेंडू आणि गुलछडी केली यावर्षी.
हा, बर, हम्म हम्म बर. आता तुम्ही सांगता की तुम्ही चार ते पाच पाच प्रकारची फुलपिकं घेताय, तर गुलछडी करण्याचा तुमचा जो मेजर जो उद्देश, हा उद्देश काय होता त्यामध्ये?
मेजर उद्देश म्हणजे असा की या फुल शेतीबरोबर गुलछडीचं थोडं ह्याच्यात जास्त उत्पन्न निघतंय,
बर बर हा
त्याच्यामुळे गुलछडी लावली होती यावर्षी.
बर. आता तुम्ही अदर अदर सुद्धा पिकं घेताय. आता तुमचा गुलाब म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये काय होतं की उत्पादन खर्च भरपूर आहे आणि आणि दुसरी गोष्ट बाजारची शाश्वती.
उत्पादन खर्च जास्त आहे त्यात,
काय होतं की बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात, एकच पीक घेतात. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, खरं तर मेमाने कृषी भाई युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करत असताना महाराष्ट्रातल्या ज्यावेळेस शेतकऱ्यांचा संवाद साधतोय, काही शेतकरी काय करतात, दोन एकर डायरेक्ट झेंडू लावतात आणि एकदा बाजार नसला झेंडूला की पूर्ण शेतकरी कॉलॅप्स होते.
सगळं.
त्यामुळं तुमच्याकडे नंबर ऑफ क्रॉप्स असतील, म्हणजे आता शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे गुलाब शेती सुद्धा आहे, आस्टर आहे, झेंडू आहे, शेवंती आहे आणि दुसरी गुलछडी, चार ते पाच प्रकारची फुलपिके घेतात. एकाला बाजार कमी सापडला एकातनं पैसे करतात, गुलछडी बाजार नसला तर शेवंती मंद पैसे करतात, शेवंतीला बाजार नसला तर गुलाबात करतात. म्हणजे तुमच्याकडे पिकं भरपूर असतील तरच तुम्ही शेतकरी मित्रांनो फुलशेतीमध्ये नक्कीच सक्सेस होणार आहे. मला सांगा, हे गुलछडीचं गुलछडी क्षेत्र किती आहे पूर्ण?
गुलछडी एक तीन गुंठे क्षेत्र आहे फक्त हे.
बर, तीन गुंठे क्षेत्रामध्ये जे उत्पादन म्हणतो आपण, आता पर डे हा माल किती चालू आहे आता तीन गुंठ्यामध्ये तुमचा?
आता पाच ते सहा किलो चालू आहेत.
बर, पाच ते तुम्ही सांगता पाच ते सहा किलो माल आहे.
हो,
तर गुलछडीची जी व्हरायटी व्हरायटी कोणती आहे?
हे बँगलोर गुलछडी, बँगलोर
बँगलोर गुलछडी. कोणत्या मार्केटला याची विक्री होती बँगलोर गुलछडीची?
पुणे गु- गुलटेकडी मार्केटला जाते.
आता जो मिळणारा दर आहे हा दर कसा आहे गुलछडीमध्ये
हो, रेग्युलर मार्केट प्रमाणे दर भेटतोय.
रेग्युलर मार्केट?
रेग्युलर गुलछडी जो रेट आहे ना तोच याला पण भेटतोय.
हम्म बर, ह्या गुलछडीची लागवड करून दिवस किती दिवस झालेले आहेत?
एक सहा ते सात महिने झाले असतील फक्त.
सहा ते सात महिन्यामध्ये. आता शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस मी गुलछडीच्या गुलछडी उत्पादक शेतकऱ्यांचा संवाद साधतो, बरेच शेतकरी देसी वाण लावतात, काही शेतकरी हायब्रिड वाण लावतात. खरं तर हायब्रिड वाणामध्ये उत्पादन चांगले, पण त्यासाठी तुमचं महत्वाचं म्हणजे खत व्यवस्थापन. मला सांगा, गुलछडीमध्ये बरेच शेतकऱ्यांना जो मेजर प्रॉब्लेम आहे की शेतकऱ्यांना डेंग्याची संख्या निघत नाही, काडी काडी संख्या निघत नाही, फुटवे निघत नाही, पाती संख्या कमी असते. त्यामधनं मी प्लॉटमध्ये पाहतोय की फुटव्याची संख्या चांगली आहे, काड्यांची संख्या चांगली आहे, तुमची जी कळीची साईज म्हणतोय कळीची साईज चांगली आहे. तर ह्यासाठी तुमचं जे व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन तुम्ही यामध्ये कसं करता?
यामध्ये मी अ, सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केलता आणि त्याचबरोबर खत, कॅल्शियम, बोरॉन ह्याचा पण वापर केला.
हम्म हम्म मला सांगा, या गुलछडीमध्ये तुम्ही जो सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करता, किती दिवसातून यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला जातो?
साधारणतः एक किट आहे ना दोन ते तीन वेळा महिन्यातून एक किट दोन ते तीन टप्प्यात हा थोडं थोडं करून सोडतोय.
म्हणजे एकदा तुम्ही किट घेतल्यानंतर तुम्ही ते तीन वेळामध्ये सोडलं.
तीन वेळा सोडतोय.
बर, त्याच्याबरोबर तुम्ही काही खत व्यवस्थापन त्यामध्ये कसं केलं जातं तुमचं किटा व्यतिरिक्त?
एक एकदा किट मधलं थोडं सोडलं ना त्यानंतर थोडे खत दहा सव्वीस बारा एकसष्ट किंवा अकरा चव्वेचाळीस अकरा असं प्रत्येक एक एक खत किट एक खत एक किट असं सोडतोय.
बर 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 हा हा बर. आणि रोगकिडीचे व्यवस्थापन म्हणतो, बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की त्यामधनं मिलीबॅग व्यवस्थापन असेल, म्हणजे तुमचा पेटी टाकण्याचं व्यवस्थापन किंवा लाल कोळीचं व्यवस्थापन या गुलछडीमध्ये तुम्ही कसं करता? फवारणी किती दिवसाला करता त्यामध्ये?
फवारणी एक पंधरा दिवसांनी एखादी फवारणी असते, जास्त काय फवारणी लय घेत नाही.
बर बर. आता मी पाहतोय की प्लॉटमध्ये हे पूर्ण मोकळं झालेलं आहे. तुम्ही काय केलं पाला म्हणजे पूर्ण
खुरपतानी सगळा पाला काढून टाकलेला आहे आता.
बर,
आता याला एक चाळून परत बांधायची आहे.
काय काय कारण होतंय पाला का काढलाय आता?
पाला लय असं मग ते बुरी बुरी लागल्या गत व्हायला लागलं होतं ना पाला, आणि ते ओलं सगळं झालं ना खराब होतंय, मग ते खालून सगळा कुसतोय पाला.
बर बर. पाला काढल्यानंतर परत त्याला थोडा कांड्या खालच्या कांड्या चालू झाल्या का?
पाला काढल्यानंतर परत फुटवा चांगला निघायला लागला ना. सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यामुळे ना या गुलछडीच्या दांड्या वगैरे अशा जाड कळी वगैरे एकदम जाडमध्ये निघलेली आणि फुटव्यांची संख्या पण चांगली आणि कोंब सुद्धा असे जाडमध्ये निघलेले आहेत, त्यामुळे उत्पन्न चांगलं निघले वाटते.
शेतकरी मित्रांनो, माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की शेतकऱ्यांनी आता सांगितलं की सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केल्यानंतर जी जाडी म्हणतो आपण, स्टेमची जाडी, काड्यांची जाडी एकदम जाड आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही कळीचे स्ट्रोक जर पाहिला, एकदम कळी एकदम जाड आहे. म्हणजे काय होतं की मार्केटला तुमची कळी जाड पाहिजे आणि कळी जाड असली की तुमचं उत्पादन उत्पादन शेतकरी मित्रांनो नक्की चांगलं, म्हणजे किलोमध्ये जी फुलं बसतात फुलं तुमची ज्या कमी बसणार आहे आणि तुम्हाला जे उत्पादन आहे उत्पादन त्यामधनं नक्कीच शेतकरी मित्रांनो चांगलं मिळणार आहे. मला सांगा, जे गुलछडी उत्पादक शेतकरी आहेत, खरं तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो गुलछडी क्षेत्र आहे हे तुमचं पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आहे. म्हणजे पुणे जिल्ह्याचा गुलछडीचं माहेरघर म्हणून पुणे जिल्ह्याला ओळखलं जातं. सर्वात जास्त उत्पादन हे पुणे जिल्ह्यामध्ये, त्याच्या खालकाल तुमचा अहिल्यानगर असेल, बाकी साताऱ्यामध्ये काही शेतकरी करतायत, काही शेतकरी मिरज भागामध्ये सुद्धा गुलछडी गुलछडी शेती करत असतात. म्हणजे संप तसं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जी गुलछडी शेती गुलछडी शेती केली जाते आणि प्रत्येक मार्केटमध्ये या गुलछडीची खरं तर शेतकरी मित्रांनो विक्री होते. खरं तर गुलछडीला सुवासिक वास आहे, त्या वासामुळं मार्केटमध्ये जे हार बनवले जातात, काही तुमचा लग्न समारंभामध्ये खरंच गुल गुलछडीला जे महत्व आहे महत्व चांगलं आहे. जे बाकीचे जे गुलछडी उत्पादक शेतकरी आहेत त्यांना सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्यासंदर्भात तुम्ही काय सल्ला द्याल?
सदाबहार फ्लावर स्पेशल किट आहे ना, सर्वांनी वापरलं पाहिजे गुलछडीसाठी तरी, आणि सर्वच फुल पिकाला पण चांगले चालते. त्याची फुटव्यांची संख्या चांगली निघते.
हम्म. अदर कोणकोणत्या पिकाला तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करताय?
मी गुलाबाला पण वापरलं होतं, शेवंतीला, अजून आस्टरला बी वापरलं, झेंडू, सगळ्याच पिकांना वापरतो मी.
बर. हम्म. आणि ते रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
रिझल्ट एक सहाव्या सातव्या दिवशीच चालू होता दिसायला.
सहाव्या ते सात दिवस तुम्हाला रिझल्ट चांगले दिसेल.
हो.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा गुलछडी उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला गुलछडीची लागवड करायची करायची असेल तर मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनलवर मी संपूर्ण व्हिडिओ बनवले. मग त्यामध्ये तुमचा मिलीबग व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, लाल कोळी कोणती औषधं फवारली पाहिजे, लागवड करत असताना लागवडीचं अंतर कसं ठेवलं पाहिजे, त्यामध्ये मिलीबग व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप या आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनल जाऊन व्हिडिओ पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठे असाल आणि जर तुम्हाला सदाबहार फ्लावर स्पेशल किट घर बसल्या मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिलाय, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि संपूर्ण महाराष्ट्रात घर बसल्या तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागव मागू शकता. शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किट जे शेतकरी परचेस करतायत त्यांना एक फ्री ऑफ कॉस्ट आपण त्यामध्ये खताचा शेड्यूल देतोय. सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरले तर त्याला कोणकोणती एन पी के खतं द्यायची, त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटचा वापर कसा करायचा, त्यामध्ये जीवाणू खतांचा वापर कसा करायचा, मायक्रोरायझा कसा करायचा, कसा द्यायचा, संपूर्ण जे शेड्यूल आहे शेड्यूल आपण फ्री ऑफ कॉस्ट त्या शेतकऱ्यांना देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गुलछडी शेतीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.